खात्री आम्हाला पूर्ण खात्री की भारतीय सैन्य देशाचं रक्षण करण्यास आणि शत्रूला खडे चारण्यास समर्थ आहे गेल्या पाकिस्तानचे सगळे प्रयत्न आमच्यावरील हल्ल्याचे त्याने ते हाणून पाडलेले एक लक्षात घेतलं पाहिजे की भारतीय सैन्यातर्फे जी अधिकृत माहिती येते त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे युद्धाच्या वेळेला खोट्या बातम्या आणि अफवा पसरवणं बंद व्हायला पाहिजे त्याच्यामुळे सैन्याचं मनोबल खाली जाईल असं कृत्य आपल्याकडून होऊ नये आमचं सैन्य हे लाहोर कराची इस्लामाबादला धडक मारायला समर्थ आहे त्या तयारीत ते, ते नक्की असणार पण आम्ही आत्ताच आमच्या सैन्याची सिक्रेट्स मीडियाच्या माध्यमातून जाहीर करणं आमचे विमान उडत आहेत विमान आता तयार आहेत अमुक अमुक विमान आय एन एस विक्रांत करून आता उडायला ही माहिती आम्ही शत्रूला का देतोय करताना हे टाळायला पाहिजे हा संयम युद्धाच्या वेळेला जनतेनं आणि मीडियानं पाळावा अशी आमची अपेक्षा सगळ्यांचीच आहे आणि काल आम्ही सर्वपक्षीय बैठकीमध्ये हा महत्वाचा मुद्दा चर्चेला आला फेक न्यूज अफवा आणि प्रपोगंडा या तीन गोष्टींवरती सरकारनं बंधन आणावीत हे आम्ही सगळ्यांनी काल संरक्षण मंत्री आणि गृहमंत्री यांना ठासून सांगितलं हा प्रोपावंडा करण्याचा विषय नाही हा राजकीय प्रचाराचा विषय नाही सैन्याचं राज सैन्यामध्ये राजकारण आणू नका कारवाईमध्ये हे आम्ही सगळ्यांनी सांगितलं आणि ज्या फेक न्यूज फसवल्या जातात मीडियाच्या माध्यमातून त्याच्यावर तात्काळ बंधन आली पाहिजे त्याच्यावरती बॅन आला पाहिजे पाकिस्तानचे यांना माहिती आहे हे सगळं झालं बघा मी आधी सांगतो की पाकिस्तानचं लष्कर हे कधीच प्रोफेशनल नव्हतं त्यांना योग्य ट्रेनिंग नाही त्यांच्यामध्ये लढण्याची क्षमता नाही त्यांना राजकारणामध्ये सगळ्यात जास्त रस असतो ते भ्रष्टाचारी आहेत ते व्यभिचारी आहेत ज्या देशाचं सैन्य तुरुंगामध्ये देशाच्या माजी पंतप्रधानावरती बलात्कार करत इम्रान खान मी माजी पंतप्रधान त्याच्यावर ज्या सैन्याचे अधिकारी बलात्कार करतात त्या सैन्याकडून करता तुम्ही काय अपेक्षा करताय हे त्यांचे कॅरेक्टर आहे त्या सैन्याचं अह्याशी व्यभिचारी चैनबाजी भ्रष्टाचार ते आमच्याशी लढू शकत नाही त्यावेळेस आमच्या सैन्याकडे शौर्य या तीन गोष्टी आहेत आंतरराष्ट्रीय स्तरावर ही पाकिस्तानला एकटं पाडलं गेल्याची स्थिती आहे अनेक राष्ट्र ही भारताच्या बाजूने चीन वगळता आज पाकिस्तान बरोबर कसं कोणी इच्छा नाही चांगली गोष्ट आहे आणि चीन सुद्धा भारताबरोबर भार। भारताच्या विरोधामध्ये ठामपणे उभं राहील असं चित्र मला या क्षणी दिसत नाही आम्हाला कारण चीननं जी युद्ध सामग्री पाकिस्तानला पुरवली विमानं ते आपण पाडली ना एफ सिक्स्टीन किंवा सेव्हनटीन विमानं जी चीननं दिली पाकिस्तानला ती पाकिस्तानात वरून उडण्याच्या आधीच आम्ही पाडलेली आहेत चीनची आम्हाला आता भीती वाटत नाही या युद्धामुळे चीनचं सुद्धा मनोबल चीन खाली जाईल ओके विषय सर्वपक्षीय बैठकीमध्ये मारले गेले अशी काही माहिती संरक्षण दिली काय नक्कीच संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी सांगितले की जो पहिला हल्ला झाला त्याच्यामध्ये शंभराच्या वर दहशतवादी मारले गेले अजून खरं असेसमेंट यायचं आहे कदाचित हा आकडा जास्त असेल असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्याच्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे कारण आपण ते प्रत्यक्ष पाहिलेलं आहे शंभराच्या वर अतिरेकी मारले गेल्याची माहिती देशाच्या संरक्षण मंत्र्यांनी दिलेली आहे आणि जेव्हा राजनाथ सिंग सांगतात तेव्हा त्याच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे दुसरं कोणी सांगितलं आम्ही विश्वास ठेवला नसता महाराष्ट्रातला विषय आहे शरद पवार यांनी काल ऑफ रेकॉर्ड असं म्हटलंय भविष्यात दोन राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्या तर आश्चर्य वाटायला नको

दुसरं असं की माननीय पवार साहेब ऑफ द रेकॉर्ड बोललेले आहेत ना ते जेव्हा ऑन द रेकॉर्ड बोलतील तेव्हा आम्ही ऑन द रेकॉर्ड बोलतो ऑफ द रेकॉर्ड आमच्याकडे खूप माहिती आहे आणि ते माझ्याकडेच असायला पाहिजे हे तुम्हाला माहिती आहे पण जेव्हा ते प्रत्यक्ष त्या दिशेनं आता युद्ध सुरू आहे युद्ध काळामध्ये अशा चर्चा फार रंगवून नये कारण ही लहान युद्ध आहेत आपल्या घरातली महाविकास आघाडीतली त्याच्यावरती आता मी चर्चा करणार नाही कोणी करणार नाही युद्धाचा निचरा झाला की आम्ही यात युद्धाकडे वळू नाही पण ऑफ रेकॉर्ड पर्यंत और इस्लामाबाद युद्ध खतम हो सीज फायर गया युद्ध खतम हो गया ये युद्ध है जंग है जंग में तो ये चलता है से से, दूसरा युद्ध चल रहा है मीडिया का, जब तक इंडियन आर्मी के ऑफिशियल ट्विटर अकाउंट या और जो अकाउंट से जानकारी नहीं मिलती तब तक हम विश्वास नहीं रखेंगे किसी भी बात मीडिया को किसी भी कोई भी मीडिया को हमारे इंडियन आर्मी ने ये अथॉरिटी नहीं दी है जिस प्रकार से दिखा रहे हैं बोल रहे हैं ये एंकर्स रिपोर्टर्स थोड़ा संयम रखना चाहिए युद्ध की स्थिति है हमारे सब सीक्रेट्स बता रहे हैं ये विमान उड़ गया ये जहाज उड़ गया विक्रांत में ये हो रहा है हमने कभी ऐसा युद्ध देखा नहीं है कभी नहीं देखा 1971 में हम भी थे हमने देखा है रिपोर्टिंग देखा है हम हमेशा रिपोर्टिंग पढ़ते भी देखते भी आए, आए, देखते इस प्रकार से खतरनाक रिपोर्टिंग जैसे यही जाके युद्ध कर रहे हैं, ऐसा चलता है क्या भाई सरकार ने उनको कंट्रोल करना चाहिए ये प्रोपोगंडा जो हो रहा है सरकार का इस मामले में उससे हमारा सेना का मनोबल गिरेगा पूरा विश्व हम पर हंस रहा है ऐसा नहीं होता है जो रिटायर्ड आर्मी मंस है हम उनसे बात करते ऐसा कैसा है? क्या चल रहा है और हमारे आर्मी वाले रिटायर भी जाकर टीवी पर बोल रहे एक्सपर्ट क्रिकेट जैसी चल रही है। थोड़ा सा नेवी है आर्मी है एयरफोर्स है उनकी प्रतिष्ठा रखनी चाहिए युद्ध जंग ओ लोग कर रहे हम नहीं कर रहे हमको उनको सिर्फ सपोर्ट करना है वो तो हम नहीं कर रहे हम और ही कुछ कर रहे हम युद्ध का उत्सव मना रहे भाई थोड़ा ठेरी है युद्ध युद्ध जैसा लड़ने दो अब हमने कुछ बताया कि कराची पर बॉम्ब हमला किया है अब पाकिस्तान ने वहां का वीडियो सामने लाया है, भी होगा तो हमारी आर्मी बताएंगी कि हमने ये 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 किया हमारे डिफेंस मिनिस्टर बताएंगे हमारे डिफेंस सेक्रेटरी बताएंगे डिफेंस के प्रवक्ता बताएंगे मीडिया नहीं बताएंगे नहीं, जिस रहे भी से और मैं, मैं प्रेस नोट पर विश्वास रखता हूँ ऑफिशियल प्रेस नोट पर बाकी बात तो हाँ हाँ हुआ है तो हम भी देख रहे थे लेकिन जिस तरह से माहौल बना रहे हैं युद्ध का अलग से लोगों में डर है ना लोग डरते आप जम्मू कश्मीर जैसलमेर जोधपुर या कच्छ वहां लोगों के लोगों की हालत देखिए वो किस माहौल में जी रहे हैं मुंबई दिल्ली हाँ कलकत्ता उनको कोई डर नहीं है ना इसलिए हम लोग ये कर रहे हैं आप पूंछ और राजौर में जाकर देखिए पंद्रह लोग मर गए बच्चे मर गए जम्मू में पूरा ब्लैकआउट उनके ऊपर ड्रोन गिरने वाले नाकाम कर दिए जोधपुर में जैसलमेर में या कश्मीर में वहां के नागरिकों को खतरा है वो जिस प्रकार से युद्ध से सामना कर रहे उनके तरफ देखो फिर यहाँ उसको मनाओ देश की बड़ी आबादी युद्ध की छाया में है और हम लोग यहाँ बैठकर उत्सव मना रहे ठीक है कल तो जो सर्वदलीय बैठक हुई आप भी अपने पार्टी के तरफ से वहां मौजूद थे आपने जिस तरह से का सपोर्ट किया है सरकार को भी समर्थन माहौल में तो देखिये युद्ध के माहौल में सरकार को समर्थन करना ही चाहिए भारतीय सेना को, स... को पूरी तरह से समर्थन देना चाहिए क्योंकि जंग में जंग के मैदान पर हम नहीं है या सरकार प्रधानमंत्री नहीं है हमारी सेना है हमारी नेवी है एयरफोर्स है आर्मी है तो उनको तो समर्थन देना ही चाहिए लोग शहीद हो रहे दिनेश यादव शहीद हो गया तो उनके लिए तो पूरा देश समर्थन में खड़ा रहना चाहिए यह हमारी जिम्मेदारी है यही हमारा राष्ट्रीय कर्तव्य है मराठी काल रात्री ज्यादा पाकिस्तान से ड्रोन जम्मू काश्मीर मध्ये आले अनेक ठिकाणी करण्याचा दिलेले हे सगळे भारतीय सेना बघा माझं एक स्पष्ट मत आहे एकोणीसशे एकाहत्तर पेक्षा जे युद्ध आम्ही जे पाहिलंय त्यापेक्षा आता पाकिस्तान कमजोर आहे आमच्या हल्ल्यापुढे पाकिस्तान उभंच राहू शकत नाही एवढी आपली तयारी आपल्या सैन्याचे आपलं सैन्य पूर्णपणे प्रोफेशनल आहे चैनबाज नाही अयाश नाही पाकिस्तान सारखं पाकिस्तानच सैन्य हे चैनबाज अयाश आणि सत्तेला आपापलेलं आहे त्याच्यामुळे अनेकदा पाकिस्तानमध्ये लष्कर क्रांती करत आणि सत्ता ताब्यात घेत भारतामध्ये आपलं लष्कर फक्त युद्धासाठी तयार असतं राष्ट्राच्या रक्षणासाठी तयार असतं म्हणून मला पूर्ण खात्री आहे आम्हाला पूर्ण खात्री की भारतीय सैन्य देशाचं रक्षण करण्यास आणि शत्रूला खडे चारण्यास समर्थ आहे गेल्या बहात्तर तासामध्ये पाकिस्तानचे सगळे प्रयत्न आमच्यावरील हल्ल्याचे त्याने ते हाणून पाडलेले एक लक्षात घेतलं पाहिजे की भारतीय सैन्यातर्फे जी अधिकृत माहिती येते त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे युद्धाच्या वेळेला खोट्या बातम्या आणि अफवा पसरवणं बंद व्हायला पाहिजे त्याच्यामुळे सैन्याचं मनोबल खाली जाईल असं कृत्य आपल्याकडून होऊ नये आमचं सैन्य हे लाहोर कराची इस्लामाबादला धडक मारायला समर्थ ता आहे त्या तयारीत ते नक्की असणार पण आम्ही आत्ताच आमच्या सैन्या युद्धाचा निचरा झाला की आम्ही या युद्धाकडे वळू हे सर्वच पक्षात होत असत आता आमच्या पक्षामध्ये सुद्धा एक गट असा होता त्यावेळेला की ते वारंवार म्हणत होते की आमच्यावरती ईडीच्या धाडी पडतील आम्हाला अटक केली जाईल आपण भाजप बरोबर जावं हा एक गट होताच ना की आमच्या कुटुंबाला त्रास होतोय आम्हाला तुरुंगात जावं लागेल आमच्या प्रॉपर्ट्या जप्त होतील आमची संपत्ती जप्त होईल हे वय काय आमच्या तुरुंगात जायचं नाही तेव्हा आपण भाजप बरोबर हात मिळवणी करावी असा एक गट आमच्याकडे होता आणि तो गेला तो थांबला का तो गेला असे गट ज्यांना सत्तेला सत्तेच्या गुळाला चिटकून राहायचं असतं असे गट हे प्रत्येक पक्षामध्ये असतात त्याच्यावरती काही फार चिंता करण्याचं कारण नाही पण ती पोकळी भरून निघते आज जरी युद्धाचा माहोल पक्ष मजबूतीनं उभा आहे आणि ती पोकळी भरून काढण्याचं काम महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि देशात इंडिया आघाडी करते राहुल गांधी करतायत ज्या कोणाला जायचं असतं ते जात असतात त्यांच्यामुळे काय प्रक्रिया किंवा प्रोसेस थांबत नाही शरद पवार साहेबांचं संपूर्ण आयुष्य हे जसं सत्तेत गेलंय तसं विरोधी पक्षात सुद्धा गेलाय लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाला काय स्थान आहे काय ताकद आहे हे त्यांना माहिती आहे गेले दहा वर्षे शरद पवार विरोधी पक्षामध्ये आहे तरी त्यांचा जो मान सन्मान इथे आहे तो महत्वाचा आहे माननीय उद्धव ठाकरे सत्तेत कमी राहिले आणि विरोधी पक्षात जास्त राहिले तरी आमचं राजकारण सुरू आहे मंत्रीपदासाठी किंवा कारखाने आणि दुकानं आमचे वाचवण्यासाठी आम्हाला राजकारण किंवा सत्ता नको आहे राऊसाहेब मध्यंतरी राज ठाकरेंनी उद्धव पुढे युतीचा प्रस्ताव मांडला ज्याला उद्धव ठाकरेंनी सकारात्मक प्रतिसाद पण आता असं दिसत आहे की दोन दिवसांपूर्वी राज ठाकरेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची त्यांच्या शासकीय निवासस्थानी भेट दिली भेटीचं कारण समजू शकलं नसलं तरी एका बाजूला तुमच्याकडे प्रस्ताव तर दुसऱ्या बाजूला चर्चा करताना पाहायला ना। नाही आमची भूमिका स्पष्ट आहे आम्ही सकारात्मक आहोत सकारात्मक असायला हवं हो। मग माननीय उद्धव ठाकरे असतील किंवा आम्ही सगळे त्यांचे सहकारी असतो प्रश्न इतकाच आहे की लोकभावना अशी आहे एकत्र येत असताना आम्ही किंवा तुम्ही यांनी महाराष्ट्राच्या शत्रूशी संबंध ठेवू नये छुपी हात मिळवणी करू नये आणि मराठी माणसाच्या पाठीत करू नये सहकार्य करू नये ही आमची एक भूमिका आहे आणि एक लोभ ह्याच्यावरती आता भविष्यात चर्चा होईल पाहू राज ठाकरेंनी देवेंद्र असलेला स्नेह किंवा जी काही राजकीय चर्चा थे थे ते का राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते आम्ही तर भेटत नाही त्यांना आदित्य ठाकरेही भेटतात ते विरोधी पक्षाचे नेते आहेत सभागृहात एकमेकांना भेटतात त्याचा अर्थ ता तसा काढता येणार नाही की आमचे लोक मुख्यमंत्र्यांना भेटले व का भेटले कशा पण उद्धव ठाकरे भेटले का एकदा भेटले शुभेच्छा दिले याच्या पलीकडे मला त्यांची भेट कुठली झाली असं वाटत नाही थँक्यू